नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर Job Maza अपडेटवर आज आपण ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ज्या जाहिरात आली होती, ज्याची परीक्षेची जी काही फॉर्म भरण्याची जी तारीख होती विद्यार्थी मित्रांनो, जी 29 तारीख होती, 29 ऑगस्ट, तर आज त्याची पात्र उमेदवाराची जी लिस्ट आहेत विद्यार्थी मित्रांनो ते आलेली आहेत. यामध्ये 4 पदासाठी जाहिराती आलेल्या आहेत, ज्यामध्ये ज्युनियर बँकिंग असिस्टंट, शिपाई, सिक्युरिटी गार्ड आणि ड्रायव्हर या पदासाठी. यामध्ये किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे त्याची जी लिस्ट आहे ती विद्यार्थी मित्रांनो त्यांनी जाहीर केलेली आहेत. तर आपण एकेकाने ती जाहिरात लिस्ट बघूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी ह्या लिस्ट डाउनलोड करण्याची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहेत ती वेबसाईटची जी लिंक आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देईल. तिथे जाऊन तुम्ही तुमची जे लिस्ट आहेत विद्यार्थी मित्रांनो ते तुम्ही जाऊन चेक करू शकता आणि तुमचं नाव चेक करू शकता. त्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, जर तुमची लिंक ओपन नसेल होत तर तुम्ही डायरेक्ट ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे ती ओपन करून तेथे करिअरच्या ऑप्शनमध्ये तिथे नोकर भरती म्हणून नाव दिलेले आहेत, तेथे जाऊनसुद्धा तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवर जाऊ शकता, जर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक जर ओपन होत नसेल तर. तर चला तर आपण लिस्ट बघूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही तुमची ज्युनियर बँकिंग असिस्टंटची लिस्ट आहे डाउनलोड केलेली. येथे तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुमचं याच्यामध्ये नाव असेलच आणि अशाच प्रकारे इतर लिस्टसाठी तुम्ही जाऊन बघू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला इथे आता कोणत्या पदासाठी किती कॉम्पिटिशन आहे ते सांगतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, येथे ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी एकूण 3192 अर्ज आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, ज्यासाठी 123 जागा आहेत. तर या प्रकारे तुमचे इथं 26 व्यक्तीचं जे विद्यार्थी मित्रांनो कॉम्पिटिशन असणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही शिपाई पदासाठीची जी लिस्ट आहेत ही लिस्ट आहेत. येथे जवळपास विद्यार्थी मित्रांनो शिपाई या पदासाठी एकूण 2353 इतके अर्ज आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, 2353, ज्यासाठी विद्यार्थी मित्रांनो एकूण 36 व्हॅकन्सी होत्या पिऊन पदासाठी. तर इथे जवळपास विद्यार्थी मित्रांनो तुमचं 65 विद्यार्थ्याचं जे विद्यार्थी मित्रांनो इथे कॉम्पिटिशन असणार आहेत. त्या व्यतिरिक्त इथे सुरक्षा रक्षक म्हणजे सिक्युरिटी गार्डसाठी एकूण 5 व्हॅकन्सी होत्या. ह्या 5 व्हॅकन्सीसाठी एकूण विद्यार्थी मित्रांनो 151 इतके अर्ज आलेले आहेत.
तर सर्वात शेवट ड्रायव्हरसाठी एक व्हॅकन्सी होती, त्यासाठी एकूण 132 अर्ज आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ऑफिशियल लिंकवर जाऊन तुमची लिस्ट जाऊन बघू शकता. त्याची ऑफिशियल लिंक जी आहेत विद्यार्थी मित्रांनो, डाउनलोड करण्याची लिंक लिस्टची, ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देईल. तर पुढील माहितीसाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.